नमस्कार मंडळी, मी स्मिता. आज गणेश चतुर्थी बरं का. बाप्पाचं आगमन, किती आनंदाचा दिवस. पण बाप्पाची सेवा करायला लागते. एक पाहुणा आल्यासारखंच असतं ना, गोडधोड करायचं, त्याची तयारी करायची. मला असं वाटत होतं की माझ्याच्यानी हे सगळं होईल का, पण इतकं मस्त झालं. नवरा खुश झाला. मुलगा तर म्हणाला, आई मला कोणीतरी आपलं नातेवाईकच आल्यासारखं वाटलं गं, काय छान वाटलं घरामध्ये. तर ही अशी खूप मजा. पण खाऊन अगदी जेवून विडा खाऊन बसतेय तर आमचा वर्कशॉप स्टोरी टेलिंगचा बरं का. म्हणजे हाबीलमुळं काय आहे की सकाळी व्यायामाला सुट्टी नाही आणि दुपारी या वर्कशॉपला. पण कन्सिस्टन्सी बरं का, प्रत्येक गोष्टीत नियमितपणा महत्त्वाचा.